Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत. याआधी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल आणि जर एकदा केली तर वाटाण्याच्या शेंगांसाठी तुम्ही बाजारातून वाटाणे विकत आणाल. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब आणि एक लाईक नक्कीच करून घ्या. तर इथे पाहू शकता मी वाटाण्याच्या साली घेतलेल्या आहेत. ज्या वाटाण्यामध्ये दाणे कोवळे असतात ती साल आपल्याला इथे वापरायची आहे, म्हणजे त्याच्या ज्या शेंगा असतात त्यासुद्धा छान अशा कोवळ्या असतात. तर पाहू शकता अशा पद्धतीने साल मी इथे निवडून घेतलेली आहे. पाठीमागचा आणि पुढचं टोक आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे आणि ज्या शिरा असतात त्यासुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायच्या आहेत. जर शेंगा कोवळ्या असतील तर अगदी सहज अशा पद्धतीने साली निघल्या जातात. तर पाहू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे वाटाण्याच्या साली तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने निवडून घ्या. एकदा जर का ही रेसिपी तुम्ही केली ना तर परत वाटाण्याची साल कधीच फेकून देणार नाही आणि वाटाणे घरात आणले की आवर्जून ही रेसिपी बनवाल. तर बघा अशा पद्धतीने सर्व वाटाण्याच्या साली मी निवडून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकता छान अशा स्वच्छ मी निवडून घेतलेल्या आहेत. इतक्या शिरा आता याच्या निघालेल्या आहेत. तर बघा एका भांड्यामध्ये आपण ह्या वाटाण्याच्या साली ज्या निवडून घेतल्या आहेत त्या काढून घेऊया. यामध्ये जर तुम्ही वाटाण्याचे कोवळे दाणे घातले ना तरीसुद्धा चालणार आहे. आता हे हा वाटाण्याच्या साली आपण छान अशा स्वच्छ एक ते दोन पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याचं ज्यात कचरा वगैरे असेल किंवा धूळ वगैरे असेल ती सगळी निघून जाते. थंड पाण्याने तिथे मी धुवून घेतलेले आहे. तर बघा अशा पद्धतीने स्वच्छ अशा चोळून आपल्याला ह्या धुवायच्या आहेत, म्हणजे त्याच्यात जो काही कचरा असतो तो सगळा निघून जाईल. तर इथे पाहू शकता वाटाण्याची साल आपण धुवून घेतलेली आहे. आता ही आपण असंच साईडला ठेवूया आणि पुढच्या तयारीला लागूया. तर बघा गॅसवरती कढई ठेवलेली आहे तापत. कढईमध्ये एक पळी इतपत तेल घालून घेतलेले आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल आता छान असं तापून द्यायचं आहे आपल्याला. तेल तापलं की यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की एक चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. जिरेसुद्धा तेलामध्ये छान असं फुलून द्यायचं आहे. चिमूटभर हिंग घातलेला आहे. आता यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा इथे मी बारीक असा कट करून घेतला होता आणि एक मीडियम आकाराचा टोमॅटोसुद्धा बारीक मी कट करून घेतला आहे. आता टोमॅटो आणि कांदा छान असा आपण फ्राय करून घ्यायचा आहे. जास्त देखील आपल्याला करपवायचं नाही, अगदी हलकासा फ्राय करायचा आहे.
जर व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच एक सबस्क्राईब एक लाईक करून घ्या. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, कांदा टोमॅटो लवकर परतावा यासाठी मी इथे थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. ही रेसिपी पौष्टिकसुद्धा आहे आणि इतकी चवदार होते, तुम्ही एकदा केली तर परत परत बनवणार आणि ह्या वाटाण्याच्या सीझनमध्ये तर नक्कीच बनवणार. तर बघा, हिरवी मिरची आणि लसणाचा इथे मी ठेचा घेतलेला आहे घालून. फक्त एक दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि पाच सहा लसूण कांदा इथे मी मिक्सरला फिरून घेतलं होतं. तर बघा, लसणाचा कच्चापणा जास्तपर्यंत आपल्याला हे तेलावरती फ्राय करून घ्यायचं आहे. तर एक दहा ते पंधरा सेकंद मी हे छान असं परतून घेतलेलं आहे तेलावरती. आता यामध्ये फोडणीलाच आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. या रेसिपीसाठी कोथिंबीर नक्कीच घाला, कारण की कोथिंबीरने अजून जास्त चव येते या रेसिपीला. तर बघा, कोथिंबीरसुद्धा छान अशी परतून झालेली आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा इथे मी धना पावडर घातलेली आहे आणि एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जर किचन किंग मसाला नसेल किंवा तुम्ही घालत नसाल तर याऐवजी तुम्ही मटन मसाला घातला किंवा मॅगी मसाला घातला तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, मसाले घालून झाल्यावरती थोडा वेळ इथे मी फक्त एक पाच ते सहा सेकंद परतवलं आहे आणि ज्या धुवून घेतलेल्या शेंगा होत्या त्यामध्ये घालून घ्यायच्या आहे. शेंगा कवळ्या असल्यामुळे शिजायला देखील जास्त वेळ लागत नाही आणि अगदी झटपट अशा शिजल्या जातात. आता यामध्ये आपल्याला शेवटी एक असा पदार्थ घालणार आहोत आपण, त्यामुळे या रेसिपीची दुप्पट चव होते. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर बघा, हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा कप इतपत पाणी घालून घेतलेलं आहे. वाटाणा शिज शिजणार आहे तेवढंच आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. जास्त देखील पाणी घालू नका, कारण की आपल्याला भाजी ही सुकी करायची आहे. आता झाकण ठेवून एक सात ते आठ मिनटं भाजी आपल्याला शिजून घ्यायची आहे. तर बघा, मध्ये आधी इथे मी भाजी चेक करत राहिले होते, तर भाजी आपली एक सात ते आठ मिनटातच परफेक्ट अशी शिजलेली आहे. जर शेंगा तुम्ही निबार घेतल्या तर भाजी शिजायला एक दहा ते पंधरा मिनटंसुद्धा लागू शकतो. आता यात यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे आणि पुन्हा भाजी आपण मिक्स करून घेऊया. जर तुम्ही शेंगदाण्याचा कूट हा भाजलेला वापरत असाल तर तुम्ही फक्त थोडंसं परतून भाजी काढून घेतली तरीसुद्धा चालेल, पण इथे मी कच्च्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, त्यामुळे पुन्हा एक ते दोन मिनटासाठी फक्त एक वाफ काढून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता भाजी झालेली आहे आपली आणि जो कूट घातलेला आहे त्यामुळे भाजीची चव ही अजून जास्त छान लागते. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.